विधानसभा निवडणुकीमध्ये मतदारांनी दिलेला कौल आता थोड्याच वेळात स्पष्ट होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्येच ही निवडणूक ग्रामपंचायतची निवडणूक का विधानसभेची निवडणूक होती हे मात्र समजणे कठीण झाले होते. कारण काही ठिकाणी हेच मतदान विधानसभेचे मतदान असूनसुद्धा रात्री 10 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत सुरू असल्याच्या घटना देखील समोर येत होत्या. याचाच अर्थ मतदारांनी ही निवडणूक हाती घेतली होती. जनता एकीकडे आणि मतदार एकीकडे असल्याच्या घटना बऱ्याच ठिकाणी दिसत होत्या. म्हणजेच वाढलेला टक्का हा नक्की महायुतीच्या बाजूने जाणार का महाविकास आघाडीच्या बाजूने जाणार हे मात्र आता कठीण झाले आहे. परंतु आता अवघ्या काही मिनिटांमध्ये, अवघ्या काही तासामध्ये मतदारांनी दिलेला कौल हा स्पष्ट होणार आहे. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये सत्ता कुणाची येणार हे अवघ्या आता 2 ते 3 तासामध्ये स्पष्ट होणार आहे. या निवडणुकीमध्ये एक मात्र जाणवले आहे की उत्स्फूर्तपणे मतदार मतदानासाठी मतदान केंद्रावरती गर्दी करत असल्याचे दिसत होते. तासनतास मतदान केंद्रावरती उभा राहून आपला मतदानाचा लोकशाहीच्या मार्गाने हक्क बजावताना दिसत होते.